धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करावी, कोणत्या पद्धतीने करावी, कोणते मंत्रस्तोत्र म्हणावे, कधी करावी आणि कुंचन नसेल तर मी सेवा करू शकते का, या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तुमच्याकडे कुंचन जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही घरचं सामान वापरून अशा पद्धतीने सेवा करू शकतात आणि योग्य पद्धतीने सेवा केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास करतात. तर जाणून घेऊ, चला मग.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आपल्याला धनलक्ष्मी कुंचन जी आहे ती पूजा करायची आहे. बऱ्याच महिलांचा म्हणजे खूप इच्छा असते की मला धनलक्ष्मी कुंचनची पूजा करायची आहे ताई, पण माझ्याकडे सामान अवेलेबल नाही किंवा कुंचन अवेलेबल नाही. कुंचन हे बरेच महाग मिळत असतात आणि त्यामुळे ते शक्य होत नाही. आपल्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम जो चालू असतो किंवा माता लक्ष्मी अखंड वास करत नाही, माता लक्ष्मी येतात पण त्या टिकत नाहीत, काही ना काही कारणास्तव ते आपल्या घरातून निघून जात असतात आणि आपल्याला सुचत नाही. अशा वेळेस आपण बघा बरेचसे व्हिडिओ बघतो, बरेचसे सेवा बघत असतो आणि त्यामध्ये धनलक्ष्मी कुंचन ही सुद्धा सेवा येत असते. ही सेवा म्हणजे माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यासाठी, त्यांना विराजमान आणि अखंड वास करण्यासाठी केली जाते. आपले आर्थिक प्रॉब्लेम जे असतात ते मार्गी लागण्यासाठी या सेवा केल्या जातात. पण बघा, महिलांजवळ जर पैसे नसतील तर आज धनलक्ष्मी कुंचन घ्यायला एका ताईंचा मेसेज होता, ताई एवढे पैसे माझ्याकडे नाही, 4,500 रुपये लागतात पण माझ्याकडे नाही. पण तुमच्याजवळ जर पैसेच नाही तर तुम्ही उधार पैसे घेऊन ते कुंचन घ्याल, मग पूजा करणार. तर तुम्हाला एक सोपं सांगेल, देवता हे मंत्र स्तोत्रांच्या अधीन असतात, ना की वस्तूंच्या अधीन असतात. तुमच्या घरामध्ये ज्या वस्तू आहेत त्या वस्तू वापरून तुम्ही पूजा करा असं मी सर्वप्रथम तुम्हाला सांगेल. जेव्हा तुमची परिस्थिती होणार आहे, माता लक्ष्मी तुमच्या घरात विराजमान होतील तेव्हा तुम्ही घेऊ शकतात. पण आता जर तुम्हाला पूजा करायची आहे आणि ही वस्तू मिळत नाही म्हणून मी पूजा करत नाही, तर असं करू नका. तर संधी आहे, चालून आलेली आहे. मंत्र स्तोत्र खूप महत्वाचे असतात. माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असते, त्या मूर्तीची तुम्ही पूजा केली अगदी तरी चालेल. तुमच्या घरामध्ये चांदीचा कॉईन नसेल पूजेला, तुम्ही 20 रुपयाचा डॉलर ठेवा तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. गुलाबाचे फुलं नाही, झेंडूचे फुलं घ्या. तुमचा भाव खूप महत्वाचा आहे मैत्रिणींनो, म्हणून तुम्हाला सांगेल पूजा करायची आहे तर खरा भाव ठेवून तुम्ही जर कष्ट करत आहे तर कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी काहीतरी कुठेतरी चुकतंय, त्यासाठी माता लक्ष्मीला विराजमान करण्यासाठी, अखंड वास राहण्यासाठी ही सेवा चालू करा. आणि जेव्हा आपण व्हिडिओ बघितला त्या क्षणी तुम्ही ही सेवा चालू करू शकता. काही मनात किंतु परंतु आणू नका आणि मनापासून सेवा केल्याने नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करतील. तर आपण ही सेवा बघा शुक्रवारी, मंगळवारी, नंतर पौर्णिमा आणि दुर्गाष्टमी, प्रत्येक महिन्याला एक दुर्गाष्टमी येत असते. तर तुमच्या स्व इच्छेने तुम्ही चॉईस करा की तुम्हाला कोणत्या दिवशी करायची आहे. तुम्हाला दर पौर्णिमेला जमेल तर दर पौर्णिमेला करा. तुम्हाला दर दुर्गाष्टमीला, प्रत्येक दुर्गाष्टमीला मी ताई करणार आहे तर दुर्गाष्टमी घ्या. तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी सुद्धा करू शकता.
तुम्ही फक्त एवढं सांगेल, जेव्हा आपण सेवा कराल तर त्या दिवसाचा संकल्प तुम्ही करा. ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी संकल्प करा की आजची सेवा मी माता लक्ष्मी तुम्हाला मी अर्पण करत आहे, आजची सेवा मी अशा अशा कारणांसाठी करत आहे, माझे जे वैभव आहे, माझ्या घरातील जे आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते दूर होण्यासाठी मी करत आहे. त्या दिवसाचा संकल्प करा आणि त्या एक दिवशी तुम्ही पूजा करायच्या आधी संकल्प करून हे सेवा करा. नंतर पुढच्या शुक्रवारी परत करू शकता. तुम्हाला जर 11 शुक्रवार करायचे तशी करा किंवा वर्षभर तुम्ही करणार आहात तोपर्यंत करा किंवा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो तोपर्यंत मी करणार आहे असं म्हणावं संकल्पामध्ये, त्या पद्धतीने करा. तुमची इच्छा असेल तर आजन्म सुद्धा तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा घरातल्या घरात आपल्या ज्या वस्तू आहेत त्या वापरून करायची आहे. आता आपण सेवेला सुरुवात करूया आणि नंतर उत्तर पूजा कशी करायची ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम आपल्याला सामान बघून घ्यायचं आहे, आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू लागणार आहेत. तर बघा इथे मी दाखवलेल्या आहे, कवड्या आहेत त्या आहेत. तुमच्याकडे ज्या वस्तू असतील त्या तुम्ही घेऊ शकतात. कवड्या आहेत, कासव आहे, गुंज ज्या आहेत त्या पांढऱ्या गुंज आणि लाल गुंज आहेत, हळकुंड एक आहे, एक सुपारी, इथे अत्तर जे आहे ते गुलाबाचं अत्तर असलं तरी चालेल, शंख आहे, त्यानंतर लक्ष्मीचा चांदीचा कॉईन जो असतो तो आहे. बघा माझ्याकडे जे आहे ते मी टाकणार आहे. इथे रत्न जे आहेत ते आहेत, मोती रत्न जे आहेत ते. त्यानंतर इथे आहेत बघा गोमती चक्र, कमलगठ्ठा माळ, विलायची, लवंग, एवढ्या वस्तू आहेत. नंतर इथे आपण तांदूळ घेतलेले आहेत आणि कॉईन जे आहेत ते माझ्याकडे आहेत, हे 11 कॉईन आहेत ते घेतलेले आहेत. त्यानंतर आता बघा बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की ताई माझ्याकडे कुंचम नाहीये, कुंचन जो बोलला जातो कुंचन, तर तो नाहीये, तर मी कशामध्ये पूजा करू किंवा काय करू. आता घरगुती ह्या ज्या वस्तू आहेत हे आपण बघा मागवलेल्या आहेत, बरोबर, हे दुकानातून मागवायचे आहेत वस्तू आपण जेवढ्या असतील तेवढ्या. बाकीच्या ह्या आपल्या घरातल्या आहेत. सुपारी आपण घेऊ शकतो, हळकुंड आपल्या घरातलं घेतो. तुमच्याकडे हे अत्तर गुलाबाचं नसेल तुमच्या घरातील हिना अत्तर महाराजांना आपण वापरतो ते घेतलं तरी चालेल. विलायची घरातली हे पण लवंग आपल्या घरातल्या. बाकी वस्तू कासव नसलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. पुढच्या वेळेस तुम्ही जशी पूजा वाढवाल एक एक पटीने तेव्हा तुम्ही एक एक वस्तू घेऊ शकता. पण मात्र बघा कुंचन जर तुमच्याकडे नसेल तर मग काय करू, तर तुमच्याकडे कुठलंही पंचधातूचं भांडं असेल बघा, ठीक आहे, हे जे वस्तू असणार आहे भांड्याची तेच आपल्याला प्रत्येक वेळेस पूजेला घ्यायचे, हे लक्षात घ्या. या प्रकारे घ्या किंवा असा जो तांब्या जर असेल तुमच्याकडे तर हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण मला कसं हा तांब्या पूजेला लागत असतो म्हणून हा मी घेणार नाही. तर या पद्धतीने हे जर माझं भांडं आहे हे मी जास्त वापरत नाही तर हे मी कुंचम म्हणून वापरणार आहे. तर तुमच्याकडे तांब्याचा, पितळीचा, पंचधातूचा, चांदीचा जो काही ग्लास असेल, वाटी असेल, कुठलंही भांडं असू द्या, ते तुम्ही इथे वापरू शकतात. असं काही नाही की कुंचनच पाहिजे. ठीक आहे. इथे माता लक्ष्मीची मूर्ती माझ्या देवघरातील आहे, ते आम्ही ठेवलेले आहेत, इथे विराजमान केलेलं आहे. हा दिवा माझ्या घरातला आहे, तो घेतला आहे आणि इथे तांदूळ भरून ठेवलेले आहेत. ठीक आहे. अशा पद्धतीने इथे दिवे आहेत. दिवे आपल्यावर आहे किती प्रज्वलित करायचे. फक्त तुम्हाला सांगेल, एक तेलाचा एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला जेव्हा आपण सेवा करत असतो. आता आपण सेवेला सुरुवात करूया. आणि नैवेद्यासाठी आपल्याला लागणार आहे खीर. तर खिरीचा नैवेद्य आपल्याला पूजा करत असताना लागणार हे लक्षात घ्यायचंय. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला माता लक्ष्मीची जी मूर्ती आपण घेतलेली आहे तर मूर्तीचा अभिषेक करून घेऊ. अभिषेक करत असताना तुम्ही श्री सुक्त पण म्हणू शकतात किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी नमः. मूर्तीचा अभिषेक आपण बघा हा मंत्र म्हणत म्हणत करावा. मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला विराजमान करायची आहे. आता हे मी स्वतःहून ठेवली, हे तुम्ही नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल, पण आपण बघा माता लक्ष्मीची सेवा करत असताना जर आपल्या देवघरात मूर्ती असेल तर नक्कीच ठेवावी. माता लक्ष्मीचा अभिषेक करत असताना तुम्ही श्री सुक्त म्हणू शकतात, महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते सुद्धा म्हणू शकतात. ही मूर्ती आपण विराजमान करू. इथे आपण विराजमान केल्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहूया. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. गजरा असेल किंवा वेणी असेल ती सुद्धा आपण माता लक्ष्मीला इथे अर्पण करायची. ओम श्री महालक्ष्मी नमः. आता बघा, आता आपल्याला कुंचन पूजा करायची आहे. तर आपल्याला आता कुंचन पूजा जी आहे ती सुरुवात करायची आहे. तर सर्वप्रथम इथे आपण एक तामण जे असतं ते पितळी आपल्याकडे असते डिश, ती घ्या. तुमच्याकडे पितळी नसेल तर नवी कोरी स्टीलची डिश असेल ती घेतली तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे कॉईन आहे ते कॉईन इथे अशा पद्धतीने रचायचे आहेत आणि यावरती आपल्याला कुंचम ठेवायचा असतो. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, या पद्धतीने त्यावरती आपल्याला कुंचन ठेवायचं आहे. आपण इथे सगळ्यात आधी हळदी कुंकू व्हायचं आहे खाली.
ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर थोडे आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर एक एक वस्तू करून आपल्याला सगळ्या वस्तू इथे टाकायच्या आहेत. फक्त चांदीचा जो कॉईन राहील हा आपण राहू द्यायचा आहे आणि बाकी वस्तू इथे आपल्याला टाकायच्या आहेत. तर सर्वप्रथम आपण घेऊयात गोमती चक्र. ओम श्री महालक्ष्मी नमः. परत थोडे तांदूळ टाकायचे. ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी नमः. तुम्ही एक वस्तू टाकली, परत दुसरी पण टाकली तरी सुद्धा चालेल. ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी नमः. पांढरे गुंज आणि लाल गुंज टाकत आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी, ओम श्री महालक्ष्मी नमः. आता जे आपले रत्न आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. रत्न असेच्या असे आपण बघा टाकले तरी सुद्धा चालेल किंवा मग असे काढून आपण या पद्धतीने टाकू शकतो. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र नाही म्हटला, ओम श्रीम नमः हा म्हटला तरी चालेल. श्रीम हा बीज मंत्र आहे महालक्ष्मी मातेचा. ओम श्रीम श्रीम या पद्धतीने सुद्धा चालेल. तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही म्हणू शकतात. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला फुल भरल्यानंतर जो कुंचन आहे तो तांदळाने फुल भरला, आता त्यावरती आपल्याला माता लक्ष्मी जो कॉईन आहे तो आपल्याला इथे ठेवायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. आपण या कॉईनला बघा अत्तर लावलेला आहे. माता लक्ष्मीला सुद्धा आपण आधी अत्तर लावलेले आहे. मी थोडं गजऱ्याला लावते. तर या पद्धतीने आपल्याला अत्तर लावायचं आहे. त्यानंतर कॉईन ठेवल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः.
ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. या पद्धतीने. आणि नंतर आपल्याला बघा फुलं वाहायची आहेत. गजरा असेल तर गजरा सुद्धा इथे वाहू शकता तुम्ही. ओम श्री महालक्ष्मी नमः. तुमच्याकडे गुलाबाचं फूल असेल, जेव्हा तुम्ही पूजा करणार त्या दिवशी तुम्ही वाहू शकता. गुलाबाच्या फुलाला महत्व आहे, म्हणजे गुलाबाचं फूल आवडतं माता लक्ष्मीला म्हणून. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची. आता माझ्याकडे अष्टरचे फुलं आहेत म्हणून ते वाहत आहे मी. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. आता आपली पूजा झाल्यानंतर जे कुंचन आहे हे पूजून झाल्यानंतर आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवताना बघा आपल्याला खिरीचाच नैवेद्य आपल्याला त्या दिवशी दाखवायचा आहे. तर इथे आपण नैवेद्य दाखवूया. नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, नैवेद्यं समर्पयामि. या पद्धतीने नैवेद्य दाखवायचे माता लक्ष्मीला. ठीक आहे. आता हा जो नैवेद्य असेल हा आपल्या घरातील सगळ्यांनी हा ग्रहण करायचा आहे प्रसाद म्हणून. तर थोडा 15-20 मिनिट राहू द्यायचा आणि सगळ्यांनी आपण ग्रहण करायचा आहे. या पद्धतीने आपला कुंचन पूजा होईल. ठीक आहे. या पद्धतीने पूजा करायची आपल्याला. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जर आरती तुम्हाला म्हणायची असेल तर माता लक्ष्मीची जी आरती तुम्हाला येते ती तुम्ही म्हणू शकतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी आरती आपण म्हणतो ती सुद्धा म्हटली तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला इथे आरती करायची. महालक्ष्मी मातेची जी आरती तुम्हाला येत असेल ती म्हणू शकतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी आपण आरती म्हणतो माता लक्ष्मीची ती सुद्धा म्हणू शकतात. आधी गणपती बाप्पांची म्हणावी, त्यानंतर माता लक्ष्मीची आरती म्हणावी. भगवान विष्णूंची आरती तुम्हाला येत असेल ती सुद्धा तुम्ही इथे म्हणायची आहे. या पद्धतीने धूप दीप दाखवायचे आहे. गुलाबाचे फुलं, गुलाबाचं अत्तर त्याला खूप महत्व दिलं जातं, तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी कुंचन पूजा जी आहे ती करू शकतो. ठीक आहे.
आणि माता लक्ष्मीला आपण विनंती करायची आहे की हे माता लक्ष्मी, तुमचा अखंड वास माझ्या घरात राहू द्या, अशा पद्धतीने माझ्याकडून पूजा करून घ्या, हे आपल्याला माता लक्ष्मीला इथे सांगायचं आहे. बघा, आपण धनलक्ष्मी कुंचन जो आहे तो तर पूजला आहे. धनलक्ष्मी कुंचन पूजला म्हणजे झालं का? तर नाही. बघा, आपल्याला त्यानंतर कुंचन सेवा केल्यानंतर त्यासमोर बसून आपल्याला काही सेवा सुद्धा करायच्या असतात. जसं मी मगाशी बोलली, मंत्र स्तोत्रांच्या म्हणजे देवता अधीन असतात. तर आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आहेत बघा, 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र जे नित्यसेवेच्या ग्रंथात आहे ते तुम्ही म्हणायचं आहे. त्यानंतर 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. श्रीसुक्त म्हणत असताना 16व्या वेळेस फलश्रुती म्हणावी तरी चालेल. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र हा 24 वेळा म्हणायचा आहे. कुबेर मंत्र जो आहे तो 16 वेळा म्हणायचा. नवार्णव मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे 16 वेळा. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. सेवा केल्यानंतर आपल्याला फलप्राप्ती मिळत असते हे लक्षात घ्या. देवता हे मंत्र स्तोत्रांच्या अधीन असतात. तुम्ही ह्या सेवा केल्याने नक्कीच तुमच्या घरामध्ये धनसंपदा राहील. फक्त सेवा करत असताना तुपाचा दिवा प्रज्वलित ठेवा, कारण माता लक्ष्मीची सेवा आहे. माता लक्ष्मीला तूप अगदी म्हणजे खूप प्रिय असतं, गाईचं तूप, म्हणून गाईच्या तुपाचा दिवा आपण प्रज्वलित ठेवायचा. या पूजेची उत्तर पूजा जी असते ती कशी करावी, तर दुसऱ्या दिवशी आपण सकाळी जेव्हा उठतो, आंघोळ वगैरे केल्यानंतर जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा आपण तुपाचं निरांजन किंवा तेलाचं तुम्ही प्रज्वलित करा. त्यानंतर हळदी कुंकू आपण देवी आईला दाखवायचं आहे, माता लक्ष्मीला. आणि नंतर आपण हळदी कुंकू वाहिल्यानंतर दूध आणि साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे सकाळी उठून. त्यानंतर आपण ही पूजा मांडणी उचलून घ्यायची. माता लक्ष्मीची मूर्ती आपल्या देवघरात ठेवा. ज्या वस्तू आपण पूजेत वापरलेल्या आहेत त्या आपण एका पोटलीमध्ये किंवा एका पिशवीत आपण ठेवून द्या आणि असेच्या असं आपण कपाटात कुठेतरी अशा ठिकाणी ठेवा जिथे आपला हातबोट लागणार नाही, अशा ठिकाणी ह्या वस्तू ठेवाव्यात आणि पुढच्या वेळा परत ह्या वस्तू वापरू शकतात. आता तांदूळ जे असतात प्रत्येक वेळा बदलवायचे का ताई? तुम्हाला वाटत आहे की मी प्रत्येक वेळा बदलावावे तर प्रत्येक वेळा बदलवा. तुम्हाला नाही वाटत तर तुम्ही राहू द्या, 2-3 वेळा वापरा, नंतर बदलवा. पण या तांदूळांचा वापर काय करावा, तर या तांदूळांची थोडी खीर आपण बनवायची किंवा थोडा भात बनवा. त्यानंतर पक्ष्यांना थोडे देऊ शकता. तुमचं साठवणीचे जे तांदूळ आहेत ठेवलेले त्यामध्ये थोडे टाका, म्हणजे आपल्या घरात बरकत राहत असते. या पद्धतीने या पूजेची उत्तर पूजा येत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही करा. जे फुलं असतात ते निर्मल्यामध्ये टाकू शकतात आणि नैवेद्य जो खिरीचा असतो पहिल्या दिवशी तो सगळ्यांनी आपण तीर्थ म्हणून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरात आपण कुंचन पूजा ही करायची आहे. धनलक्ष्मी कुंचन जे आहे ते आपल्याला पूजायचं आहे. म्हणून महिलांनो उशीर करू नका. तुमच्याकडे कुंचन नसेल तरी सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकतात. अगदी तुमच्या घरातला सामान वापरून ही पूजा करावी. सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.